सोशल मीडियाने जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकलाय. महाकुंभ मेळ्यामध्ये 4 कोटी लोक आली, पण वाव मात्र 2 ते 4 गोष्टींनाच मिळाला. त्यामध्ये एक आहे ती म्हणजे व्हायरल झालेली मुलगी. महाकुंभ मेळा हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र धार्मिक उत्सव आहे, जो दर 12 वर्षांनी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या 4 ठिकाणी आयोजित केला जातो. गंगा, यमुना, सरस्वती, शिप्रा आणि गोदावरी या पवित्र नद्यांवर महाकुंभ मेळा भरतो. यामागे एक पौराणिक कथा आहे. समुद्रमंथनाच्या वेळी अमृताच्या कुंभासाठी देव आणि दानवांमध्ये लढाई झाली होती. या संघर्षात अमृताचे काही थेंब या 4 ठिकाणी पडले, ज्यामुळे या ठिकाणाला पवित्र मानले जाते. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पापांपासून मुक्ती मिळवणे आणि मोक्ष प्राप्त करणे हा आहे.
कुंभमेळ्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व मोठे आहे. हिंदू धर्मानुसार कुंभमेळ्यात स्नान केल्याने पवित्रता आणि मोक्षप्राप्ती होते. लाखो साधू संत आणि योगी भक्त येथे एकत्र येतात, ज्यामुळे धार्मिक ऊर्जा निर्माण होते. हा उत्सव भारतीय संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचे प्रतीक मानला जातो. कुंभमेळ्याला प्रचंड प्रमाणात देशातील आणि परदेशातील लोक उपस्थित राहतात. 2021मध्ये प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्यात सुमारे 4 कोटी लोक सहभागी झाली होती. देशातील विविध राज्यातून जसे की उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तराखंड, राजस्थान आणि बिहारमधून लोक मोठ्या प्रमाणात येथे आली. याशिवाय America, Europe, Australia, Nepal, Bhutan यासारख्या देशामधूनही भक्त आणि पर्यटन येथे आले. कुंभमेळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे शाही स्नान, ज्यामध्ये साधू संत आणि नागा साधू मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. धार्मिक प्रवचने, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि मिरवणुका या मेळ्याचा अविभाज्य भाग आहेत. हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम नसून भारतीय संस्कृती आणि सहिष्णुतेचा अद्वितीय दर्शन घडवतो. महाकुंभ मेळा श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम आहे, जो भारतीय धर्माच्या आणि संस्कृतीच्या समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि यासोबतच चर्चा होत आहे ती ह्या मुलीची. ही मुलगी खूप जास्त प्रसिद्ध झाली आहे, कारण तिच्या रंगरूपामुळे. सौंदर्याला रंग नसतो हे या मुलीने सिद्ध केलंय. तिचे नैननक्श एवढे सुंदर आहेत की बॉलिवूड स्टारही मागे पडत आहे. 12 वर्षानंतर आलेल्या या महाकुंभ मेळ्यात फक्त या मुलीचीच चर्चा होत आहे. या महाकुंभ मेळ्यात बाकी कोणाला नाही तर या मुलीलाच खूप जास्त नोटीस केलं जात आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.